ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रक्षाबंधन निमित्ताने भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रविंद्र चव्हाण यांना डोंबिवलीत हजारो महिलांनी राख्या बांधून बहीण भावाचा अतूट नात्याचा धागा बांधलाय. सकाळपासून महिलांनी त्यांच्या पलावा निवासस्थानी जनता राजा कार्यालयाबाहेर तसेच इतर अनेक ठिकाणी राखी बांधण्यासाठी गर्दी केली होती. ज्येष्ठ महिलांपासून ते लहान मुलींचा त्यात सहभाग होता. रविंद्र चव्हाण हे गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम करत असून यंदा त्यात वाढ झाली असून हजारो महिलांनी राख्या बांधल्या. रक्षाबंधन निमित्ताने एकत्र येऊन महिलांनी प्रेमाने राखी बांधली. मी खऱ्या अर्थाने भाग्यवान असून एवढ्या मोठ्या प्रमाणात भगिनी येतात, त्यांना आपुलकी वाटते, हा त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास आहे. विशेष म्हणजे वयाची पंच्याहत्तरी ते लहान मुलगी देखील त्यांच्यासाठी आली हे विशेष वाटल्याचं प्रतिक्रिया चव्हाण यांनी दिली आहे. तर महायुतीचं सरकार हे लाडक्या बहिणींवर प्रेम करणारं सरकार आहे. लाडकी बहीण योजनेसह सर्वच योजना अविरतपणे सुरू राहण्यासाठी हे सरकार काम करत असून योजनेच्या प्रत्येक लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ मिळणार असल्याचं यावेळी चव्हाण यांनी सांगितलंय.
आणि आपल्याला माहिती आहे की गेली वर्षानुवर्ष डोंबिवली आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये एक विचारधारेबरोबर सर्व इथल्या असणाऱ्या माता भगिनी या जोडलेल्या आहेत. त्यामुळे या विचारधारेबरोबर सर्व हिंदू सण हे मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले जातात आणि दरवर्षी रक्षाबंधनचा उत्सव सुद्धा हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. डोंबिवली पूर्व असेल, डोंबिवली पश्चिमेच्या दोन्ही कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने खरं तर या माता भगिनी सगळेजण येत असतात. एक नातं वर्षानुवर्ष यांच्याशी जुळलेलं आहे. त्यामुळे एक घरोबा गेल्या वर्षानुवर्षाचा त्या शहराबरोबर आणि यांच्याबरोबर आहे. त्यामुळे त्या प्रत्येकजण येतात, त्यांचा आनंद हा व्यक्त करत असतात आणि आम्हाला सुद्धा त्याचा आशीर्वाद जो आहे तो लाभत असतो. त्यामुळे आम्हीही मोठ्या उत्साहामध्ये त्यांचा जो आनंद आहे त्या आनंदाबरोबर राहावं म्हणून गेली वर्षानुवर्ष हा सण म्हणून साजरा करतो. आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, महायुतीचं सरकार सामान्य जनतेचं सरकार आहे, लाडक्या बहिणीवरती प्रेम करणारं असं सरकार आहे. त्यामुळे ही योजना आणि योजनांचे सर्व लाभार्थी आहेत. या लाडकी बहीणच काय, परंतु सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना प्रत्येक गोष्ट कशी पोचावी, शेवटच्या व्यक्तीपर्यंत कशी पोचावी यासाठी हे सरकार काम करत आहे आणि मला खात्री आहे की या सर्व योजना अशाच अविरतपणे चालू राहतील. हे आपल्याला सर्वांना माहित आहे की देशाचे पंतप्रधान ते अतिशय संवेदनशीलपणे गेली अकरा वर्ष महाराष्ट्रातील असणाऱ्या माता भगिनींना त्यांना आवश्यक असणारा प्रत्येक विषय हा त्यांच्यापर्यंत सहजपणे कसा पोचेल, त्यांच्या संसाराला हातभार कसा लागेल यासाठी सातत्याने प्रयत्न करतायत आणि त्यामुळेच पूर्ण देशभरामधील असणाऱ्या सर्व माता भगिनींचे आशीर्वाद हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी आहेत असं मला वाटतं. धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.